यावर्षी वातावरण असं केलं की मी एकरभर हे सेलम ही जात लावलेली आहे. कारण की सेलम ही जात लावली, भरपूर कष्ट केले आणि ड्रिचिंग वगैरे केलं, हळदीला भरपूर हे केलं, पण हे वातावरण हे आम्हाला साथच द्यायना. वातावरण हे आत्तापर्यंत सुद्धा साथ द्यायना, जे करून आता जे पीक घेतलेलं हे दुसरं पीक बी घेतलेलं आहे, वातावरण साथ द्यायना. आता राहिला हळदीचा, हळदीला वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या औषधी टाकले आम्ही, तरी पण हळदीवर जो करपा हा तो काय जाईना. शेवटी आम्ही काय केलं, पाणी तोडून दिलं. आता पुढचं पीक काय होणार आम्हाला माहीत नाही, किती उत्पन्न होणार ते कळेना आम्हाला. आणि पुढचं नियोजन काय करावं, समजा जे आमचा खर्च समजा उच्च काढणीचा आहे, आता ते नेमकं कसा काय करावं, कसं ॲडजस्टमेंट करावं, तसं ते काही कळेना आम्हाला. आणि यापुढे आता हळदीचे पीक घ्यावं की नाही असाही प्रश्न पुढचा निर्माण व्हायला आम्हाला आता काय करावं नेमकं आम्ही. सरकारनं यावर दुर्लक्ष करू नये, कारण की जे आम्हाला पीक विमा मिळणार होता ते सुद्धा नाही मिळाला, दुष्काळी जे मिळणार ती सुद्धा नाही मिळाली. शासनानं आमच्याकडे इकडे लक्ष द्यावे ही माझी अपेक्षा आहे.
पासून मी हळद लागवड करतो, पण यावर्षी काही पीक बरोबर नाही, सगळं करप्यानं गेलेले आहे. खत, औषधी मग सगळं वापरले, ड्रिचिंग केली, मग 2-3 वेळेस खत पुन्हा घातलेले आहे हळदीला, पण यावर्षी करपा असल्या कारणास्तव हळद पूर्ण हे झाली, उद्ध्वस्त झालेली. आणि हरभरे पुन्हा गेलेले इथं सर्व या अवकाळी पावसामुळे, आणि सोयाबीन पुन्हा झालेली नाही सुद्धा, आणि विमा पण मिळालेला नाही, आणि दुष्काळ पण नाही हिंगोली जिल्ह्यात. त्यामुळं हळद उत्पादक शेतकरी अडचणीत आलेला आहे. सरकारनं काहीतरी याच्यावर नियोजन करून काहीतरी लाभ मिळावा.